किंडर जॉय प्री स्कूलमधील चिमुकल्यांनी साजरा केला मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस. मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस संपूर्ण राष्ट्रामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा केला जातो. याचेच औचित्य साधून किंडर जॉय प्री स्कूलमध्ये चिमुकल्यांनी कॅरम, चेस, दोरी उडी, टॅग ऑफ वॉर, चमचा लिंबू असे वेगवेगळे खेळ खेळून अतिशय उत्साहामध्ये हा दिवस साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून वासिंद गावचे नगरसेवक संदीप पाटील, तर महाराष्ट्र शरीरसौष्ठव स्पर्धेचे विजेते गोरख भांडकोली सर व ॲडव्होकेट किशोर उबाळे सर हे उपस्थित होते. वासिंदमध्ये लहान वयापासून मुलांना खेळ या विषयाची आवड निर्माण होण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील असलेले संस्थेचे सचिव गणेश गुरुनाथ गायकवाड यांच्या संकल्पनेतून या शाळेत हा आगळा वेगळा उपक्रम साजरा होत असल्याचे उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून बोलून दाखवले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या वरिष्ठ शिक्षिका मेघना नरोठे यांनी केले, तर उपस्थित अतिथी मान्यवरांचे तसेच या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेणारे कीर्ती कथोरे, गीता क्षीरसागर, जयश्री उबाळे, काजल जयस्वाल, कल्पना वारुणगसे, दीक्षा जाधव व पालकवर्गाचे विशेष आभार शाळेच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा गणेश गायकवाड व संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड, माजी शिक्षणाधिकारी शहापूर यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.